नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. 150 कोटी भारतीय ज्याची वाट पाहत होते ती गोष्ट आज मध्यरात्री झाली. लोक आजच्या दिवसाच्या मॉक ड्रिलची वाट पाहत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रात्रीच पाकिस्तानची ड्रिल करून टाकली. ड्रिल केलं पाकिस्तानला. पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळावर, 9 अड्डे दहशतवादी आपल्या लष्कराने मध्यरात्री 1:30-2च्या सुमाराला हवाई हल्ले केले. त्यात समजा 200 आतंकवादी मारले गेले आहेत. त्याच्यामध्ये कित्येक 50पेक्षा जास्त आतंकवादी जैशचे आहेत. आतंकी मसूदचे 50-80 लोक आहेत आणि ह्या 80 लोक हे सुसाईड बॉम्बर्स आहेत, म्हणजे स्वतःहून मरायला तयार असणारे 80 आतंकवादी जैशचे, मसूदचे मारले गेले आहेत. विशेष म्हणजे 22 एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी काश्मीरमध्ये पहलगाम भागात हल्ला केला, दहशतवादी हल्ला. त्यात आपले भारतीय 26 पर्यटक मारले गेले. त्या गोष्टीला आता 15पेक्षा जास्त दिवस झाले आहेत. तेच लोक ओरडत होते की बा मोदी बैठका करतायत, हल्ला का करत नाही? मोदींनी हल्ला करायला पाहिजे, पाकिस्तानला अद्दल घडवायला पाहिजे, पाकिस्तानला बेचिराख करायला पाहिजे. लोकांमध्ये फार संतप्त बातम्या होत्या. मोदींनी आपला शब्द पाळला आहे. त्यांनी म्हटलं होतं घुस के मारेंगे. पाकिस्तानच्या सीमेमध्ये आतमध्ये, पाकिस्तानच्या हद्दीत 100 किलोमीटर आतमध्ये जाऊन भारताने हे हवाई हल्ले केले आहेत. घुस के मारेंगे, चुन चुन के मारेंगे. म्हणजे ताजी माहिती अशी आहे की 200पेक्षा जास्त लोक मारले गेले आहेत आणि सारे आतंकवादी आहेत, दहशतवादी आहेत. मोदींनी आपला शब्द पाळला आहे. म्हणजे यात म्हणजे आपले महाराष्ट्रातले 6 लोक, 6 पर्यटक या दहशतवादी हल्ल्यात मारले गेले होते. त्यातले मुंबईचे बमनोट एक फॅमिली आहे, त्यांचा घरचा करता करवता माणूस या हल्ल्यात शहीद झाला होता. आज त्या कुटुंबाने प्रतिक्रिया दिली आहे, ऐकण्यासारखी आहे. ते कुटुंब म्हणाले की आज माझ्या आईचा सन्मान झाला. म्हणजे ही भावना एका म्हणजे आपला घरचा माणूस, घरचे वडील गमावल्याचे जे दुःख आहे ते एकाचं नाही, सर्व पूर्ण भारताला वाटत होतं की आपल्या घरचा माणूस कोणतरी गेला आहे, अशी भावना प्रत्येक भारतीयाची होती. आणि तीच प्रतिक्रिया आज त्या मुलाने दिली आहे की आमच्या आईचा सन्मान झाला, मोदींनी आमच्या आईचा सन्मान केला. मोदींनी मोठा मोठा म्हणजे स्ट्रॅटेजी याला म्हणतात, रणनीती, की समोरच्याला इतकं अस्वस्थ करून सोडायचं की तो वेडा झाला पाहिजे. म्हणजे आता 22 एप्रिलला घटना झाली, आता 18, 19, 20 दिवस होत आहेत. अस्वस्थ झाला होता पाकिस्तान, हे युद्धाची भाषा करतात, पण हल्ला करत का नाही, युद्ध करत का नाही? मोदींनी पूर्ण तयारी केली, पूर्ण तयारी केली. त्यानंतर मोदींनी अटॅक केला आहे. आणि त्यांनी मोदींनी गेम असा केला की आम्ही आता 7 तारखेला मॉक ड्रिल करतोय, युद्धाचा सराव, म्हणजे युद्ध झालं तर लोकांनी कसं वागावं हे आम्ही सांगणार आहोत 7 मे रोजी. आणि सारे पाकिस्तानपासून सारे बिंदास होते की आता यांची मॉक ड्रिल आहे, होऊन जाऊ द्या. अशा वेळी भारताने मध्यरात्री पाकिस्तानचा गेम केला. मी आता त्यांना उत्तर द्यायलाही, आता खोटं खाटं बोलायलाही पाकिस्तानला जागा नाही, कारण त्यांचे ट्विटर हँडल वगैरे ज्याच्यावरून ते खोट्या बातम्या पसरवत होते ते ट्विटर हँडलसुद्धा ब्लॉक झालेले आहेत. बोलणार काय आता? म्हणजे मोदी काय चीज आहे हे मोदींनी दाखवून दिलं. या हल्ल्याचं नाव दिलं आहे ऑपरेशन सिंदूर. सिंदूर म्हणजे आपल्याकडच्या अनेक आयांचा, अनेक मुलींचं कुंकू या हल्ल्यात पुसल्या गेलं. त्याचा बदला मोदींनी घेतला आहे आणि त्याचं नाव दिलं आहे सिंदूर, ऑपरेशन सिंदूर. म्हणजे हा जो हल्ला आहे, प्रत्येक हल्ल्याला नाव दिलं जाते, ते हल्ल्याचं नाव आहे ऑपरेशन सिंदूर. मोदींनी लोकांची अपेक्षा पूर्ण केली आहे.
की युद्ध का करत नाही, हल्ला का करत नाही? युद्ध केलं आहे, सुरू झाला युद्ध, आणि हा हल्ला का एका दिवसापुरता राहणार नाही, हे हल्ले सुरू राहतील. अर्थात मोदी ताबडतोब दुसऱ्या दिवशी हल्ले करतील अशातला भाग नाही. आता दुसरा हल्ला पाकिस्तानकडून अपेक्षित आहे. आपण तर त्यांच्या घरात घुसून त्यांना ठोकलं. आता पाकिस्तान काय कसा वागतो, कसे हल्ले प्रतिहल्ले परतवून लावतो, अटॅक कसा करतो तो आपल्यावर, त्याच्याकडे काय शस्त्र आहेत, काय विमानं आहेत की ज्यामुळे तो भारतावर हल्ला करू शकतो. भारतावर त्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर आपलं जे हवाई लष्कर आहे ते हवेतच त्यांची विमानं उडवून टाकेल, इतकी आपली ताकद आहे. त्यामुळे पाकिस्तान आता काय हिंमत करतो हेही पाहावं लागेल. थोडक्यात युद्ध सुरू झालं आहे आणि हे का 2-4 दिवस चालेल अशातला भाग नाही. हे 6 महिने, 8 महिने, वर्षभर चालू शकते. प्रश्न आहे पाकिस्तानची कॅपॅसिटी काय आहे, म्हणजे किती दिवस तो आपल्या लोकांना, म्हणजे 25 कोटी लोकसंख्या आहे पाकिस्तानची, त्या 25 कोटी लोकांना किती दिवस शांत ठेवू शकतो? कारण इकडे युद्ध करायचं म्हणजे पैसे पाहिजेत, पैसा म्हणजे शस्त्र पाहिजेत, रणगाडे पाहिजेत, दारुगोळा पाहिजे. तर पाकिस्तान कुठून आणणार आहे? किती दिवसाचा आहे? 4 दिवसाचा दारुगोळा पाकिस्तानकडे आहे अशी काही लोकांची माहिती आहे. तर तो सर्व संपल्यावर काय करणार? सैन्य पोटावर चालते असं म्हणतात. आणि पाकिस्तान जर युद्धात उतरलं, म्हणजे सध्या युद्ध नाही आहे, तर त्या नुसते फटाके फोडतायत ते पाकिस्तानवाले, दररोज गोळीबार कुठं ना कुठं करतायत. त्यांचा रोजचा खर्च 400 कोटी आहे, 400 कोटी रुपये. आणि जर युद्ध आता पाकिस्तानने सुरुवात केलं तर तो काही हजार कोटीमध्ये जाईल तो. तर पाकिस्तानला हे परवडणार आहे का? त्याच्याकडे आहे का कॅपॅसिटी, पैसा आहे का खिशात? त्याच्या बाजूने कोण मैदानात उतरते हेही पाहावं लागेल. कारण अमेरिका आणि रशिया यांनी आपली बाजू स्पष्ट आधीच केली आहे. राहिला प्रश्न चीनचा, चीन कसा वागतो, चीनची प्रतिक्रिया काय येते ते आपल्याला पाहावं लागेल. पण एक गोष्ट आहे, युद्ध सुरू झालं आहे. युद्धाचे चांगल्या वाईट गोष्टी सहन करायला भारताने सुद्धा तयार राहिलं पाहिजे. मला काय वाटतं कॉमेंट करा. नमस्कार.